नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आजचा जो हा आपला व्हिडिओ व्हिडिओ आहे, जो टॉपिक आहे, हा सुरक्षा रक्षकांसाठी एकदम बोलतो ना आपण की आपलं भविष्य किंवा आपलं मंडळ हे टॉपला जाण्यासाठी हे आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, काल सोशल सोशल मीडियामध्ये दादा काल सोशल मीडियामध्ये आपण बघितलं की एका संघटनेने व्हायरल केलं लेटर, तर ते लेटर मंत्रालयामध्ये पण जमा केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, ते जर आपली जी मागणी आहे बंदूक प्रशिक्षण ते जर पास झालं मित्रांनो, तर खरंच सुरक्षा रक्षक मंडळ हे टॉपला जाणार. कारण की आपल्या मागे दोन फोर्स आहेत, एम एस एफ आणि मॅस्को. ह्या मागून येऊन समजा एम एस एफ तर मागून येऊन पुढे गेलं का, तर त्यांच्याकडं सशस्त्रधारी सुरक्षा रक्षक आहेत, आपल्या मंडळात नाही आहेत.
शस्त्र प्रशिक्षण.
तर आपल्या मंडळात पण याची तरतूद, याचं एक पोस्टिंग जी आहे ती पाहिजे, त्याच्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, संजय दादा पाटील संघटनेचे अध्यक्ष, त्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देतो. त्याच्यानंतर आपले जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. कारण की विषय असा आहे की त्यांचा अभ्यास आणि त्यांनी म्हणजे अभ्यास करून त्याच्यामध्ये तरतूद, त्याचे कलम आणि सर्व जे अभ्यास करूनच त्या लेटरमध्ये टाईप केलेलं आहे मित्रांनो. तर सरकारला एवढीच विनंती आहे की ते लेटर वाचून कुठंतरी काहीतरी आपल्या मंडळाला पॉझिटिव्ह निकाल लागणारच. तर माझ्यासोबत माझे सहकारी आहेत, माझे मार्गदर्शक पण आहेत योगेश पाटील, यांना मी माझ्या व्हिडिओमध्ये इन्व्हाइट केलेलं आहे मित्रांनो. बाकीचं जे आहे तर ते सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. कालचं ज्या लेटरच्या संदर्भामध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहेत ते मित्रांनो. तर विशेष म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी दादांना का इन्व्हाइट केलं की दादा बोललो कसं आहे, तुमचा जरा थोडा अभ्यास चांगला आहे, तर तुम्ही थोडं तुमच्या मार्गदर्शनाने ते लेटर वाचून दाखवा आणि बाकी जे आहे ते मी तर बोलणारच आहे. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हायरल करा आणि सर्व जे सर्व सुरक्षा रक्षक तुमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा स्टेटसला ठेवा. कारण की मित्रांनो, हा व्हिडिओ ऑल महाराष्ट्रात म्हणजे आपले मंडळाचे सचिव, अध्यक्ष, कामगार मंत्री सर्वांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे मित्रांनो. कारण की आपली तळमळ आहे, आपण भरपूर मागे मित्रांनो, चाळीस वर्ष झाले अजून विकास नाहीच आहे आपला. आणि पगार वाढचा जो मुद्दा आहे तो पण लवकरच होईल आणि त्याबद्दल पण दादा आपल्याला दोन शब्द सांगणारच आहेत. तर आपण दादाकडे माईक देणार आहेत. नमस्कार दादा, बोला पुढचं नाव सांगा आणि चालू.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पाटील, सुरक्षा रक्षक. सगळ्यात पहिले प्रथमतः उमेदवारांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला या व्हिडिओमध्ये बोलण्याच्या बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद दादांनो. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की शस्त्र प्रशिक्षण. शस्त्र प्रशिक्षणासाठी सध्या देशात व राज्यात दहशतवादी हल्ल्यांचं खूप वाढतं प्रमाण बघता मुंबईसारख्या महानगरात लोकसंख्येच्या मानाने पोलीस यंत्रणा मर्यादित असल्यामुळे सुरक्षा रक्षकांचा सहभागसुद्धा अत्यंत महत्त्वाचा येतो, बरोबर आहे. महाराष्ट्र शासन <clears throat> शासनाने महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक मंडळ नोकरी अधिनियम व कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत रोजी मंडळ स्थापन झाले असून ही स सध्या <clears throat> या मंडळामार्फत सोळा जिल्हे अंतर्गत सोळा मंडळे अंतर्गत अठ्ठावीस जिल्हे कार्यक्षेत्रात असंवेदनशील क्षेत्रात अंदाजित जवळपास पन्नास हजार सुरक्षा रक्षक विविध सहकारी, निमसहकारी, औद्योगिक शहरे असतील, मेट्रो म त्यानंतर मंत्रालय, शासकीय निवासस्थान, एअरपोर्ट ऑथॉरिटी, प्रकल्प क्षेत्र, बँकिंग क्षेत्र, त्यानंतर भाभा वगैरे, अणुशक्ती रिसर्च सेंटर अशा अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षक आपले कार्यरत आहेत.
अठ्ठावीस अठ्ठावीस जिल्ह्यातील विविध
आता इत्यादी असंवेदनशील ठिकाणी कार्यरत आहेत. हे सुरक्षा रक्षक शासन मान्यतेने कार्यरत असून अनेक संकटकाळी, उदाहरण कोरोना झालं, कोरोनासारखी महामारी आली, त्या त्यामध्ये त्यांची उल्लेखनीय कामगिरी आहे.
बरोबर
तथापि आजपर्यंत मंडळामार्फत सुरक्षा रक्षकांना सशस्त्र प्रशिक्षणात देण्यात आलेले नाही. शासन निर्णय क्रमांक एस जी ए दोन हजार सोळा प्रक्र चारशे छप्पन्न कामगार पाच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सतरानुसार प्रशिक्षण प्रशिक्षण संस्थेची नियुक्ती करून शारीरिक व तांत्रिक व आपत्कालीन व्यवस्थापन प्रशिक्षण देणे अपेक्षित होते, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाही. सध्या वर्तमान काळात महाराष्ट्रातील एकमेव बृहन्मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहे की जिथे शारीरिक प्रशिक्षण देण्यात येत आहे. इतरत्र कोणत्याही जिल्ह्यात कुठलेही प्रशिक्षण दिले जात नाही, बरोबर. आणि सव्वीस अकरा सारखा हल्ला, मुंबईसारख्या अलीकडील पहलगाम दहशतवादी हल्ला झाला, या घटनांच्या पार्श्वभूमीवर भविष्यात संकटांना सामोरे जाण्यासाठी महाराष्ट्रातील नोंदणीकृत सुरक्षा रक्षक रक्षकांना प्रशिक्षण, शारीरिक प्रशिक्षणासोबत सशस्त्र प्रशिक्षण देणे सुद्धा गरजेचं आहे, बरोबर. किमान प्रत्येक मंडळामागे हजार सुरक्षा रक्षक आहे, त्यापैकी शंभर सुरक्षा रक्षकांना सशस्त्र प्रशिक्षण हे दिले गेले पाहिजे. त्यामुळे पोलीस यंत्रणेवरचा भारसुद्धा कमी होईल व नागरिकांना अजून अत्याधुनिक सुरक्षा प्रदान होईल, बरोबर आहे.
सुरक्षा प्रदान होईल. बरोबर.
महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियम व कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कलम सहानुसार मंडळ सुरक्षा रक्षकांना रोजगार व कल्याण प्रशिक्षणाची जबाबदारी मंडळाची आहे.
कलम
त्यामुळे प्रशिक्षण देणे हे कायदेशीर जबाबदारी टाळता येणार नाही मंडळाला सुद्धा.
बरोबर.
खाजगी सुरक्षा रक्षक संस्था नियम दोन हजार सातनुसार प्रत्येक सुरक्षा रक्षकाला नियुक्तीपूर्व प्रशिक्षण देणे सुद्धा अनिवार्य आहे, ठीक आहे. भारताच्या संविधानातील कलम एकवीसनुसार प्रत्येक नागरिकाला जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचे रक्षण मिळवणे हा त्याचा मूलभूत हक्क आहे. त्यामध्ये शासनाने व मंडळाने सुरक्षा रक्षकांना शारीरिक व सशस्त्र प्रशिक्षण देणे ही सुद्धा घटनात्मक कायदेशीर जबाबदारी आहे शासनाची.
बघा मित्र,
ठीक आहे. जर प्रशिक्षण न घेता आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांचे प्राण व मालमत्तेचे नुकसान झाले तर मंडळ व शासन विरुद्ध हक्कभंगाची कारवाई व जबाबदारी निश्चित होऊ शकते असे वाटते.
बघा मित्र,
बरोबर. शासन निर्णय क्रमांक एस जी ए दोन हजार सोळा प्र क चारशे छप्पन कामगार पाच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सतरानुसार प्रशिक्षण देणे अपेक्षित होते, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत न झाल्यामुळे गैरकायदेशीर प्रशासकीय दुर्लक्ष ठरते.
परंतु
बरोबर आहे. त्यामुळे म्हणून आपणास विनंती आहे की सर्व जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामार्फत नोंदणीकृत सुरक्षा रक्षकांना शारीरिक व सशस्त्र बंदुकीचे प्रशिक्षण देणे ची कारवाई ही तात्काळ करण्यात यावी ही शासनाला आपली नम्र विनंती आहे. प्रशिक्षण अंमलबजावणी व उपमहासंचालक होमगार्ड यांच्या मान्यताप्राप्त प्रशिक्षण केंद्रामार्फत याची कारवाई करावी.
मार्फत करावी.
पहिल्या टप्प्यात प्रत्येक जिल्ह्यातील किमान पन्नास टक्के सुरक्षा रक्षकांना सशस्त्र प्रशिक्षण देण्यात यावे. आपण या मागणी सहानुभूतीपूर्वक विचार कराल ही महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक सुरक्षेची भक्कम व्यवस्था उभारली ही नम्र अपेक्षा आहे. बरोबर. त्यासाठी ही जी पत्राची प्रत आहे ही प्रत्येक म्हणजे विभागाला दिल्या गेलेली या याच्या संदर्भात आहे. त्यासाठी माझं सगळ्यांना एकच विनंती आहे. बघा मित्रांनो, हा एक प्रामाणिक इमानदारीने केलेला प्रयत्न आहे, बरोबर आहे.
बरोबर,
आणि याच्यामुळे जर सुरक्षा रक्षकांची प्रगती कुठेतरी होत असेल तर प्रत्येकांनी आपल्यातले मतभेद विसरून यांना संपूर्ण सपोर्ट करा, बरोबर आहे. याचा फायदा आपल्याला काय काय होईल भविष्यात हे तुम्हाला नक्कीच कळेल, बरोबर आहे. आज जे आपल्या प्रत्येक ठिकाणी आस्थापना कमी होत चालल्या आहे याचं कारण काय आपलं, याच्यात आपल्याला कुठेतरी सुधारणा पाहिजे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळात सुद्धा काही खेळाडू आहेत, काही एन सी सी कॅन्डिडेट आहे, बरोबर आहे. आता ह्या लोकांना कुठेतरी स्कोप भेटला पाहिजे ना. मंडळ मग <clears throat> आता ज्याप्रमाणे खाकीचा निर्णय हा ऐतिहासिक झाला त्याप्रमाणे शस्त्र प्रशिक्षण पण होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे
शस्त्र प्रशिक्षण जर भेटेल तर जो आपला चाळीस वर्षाचा इतिहास आहे त्याच्यामध्ये आपण अजून कुठेतरी प्रगती करू, बरोबर आहे.
शंभर टक्के.
आणि याच्यामधून आपल्याला एक मार्ग भेटेल की कुठेतरी आपल्या आस्थापना वाढतील. शासकीय जिथं आपल्याला हे आहे तिथं आपल्याला <clears throat> शासकीय विश्रामगृह असतील या ठिकाणी सुद्धा आपला स्कोप वाढेल. सगळ्या ठिकाणी आपल्याला लोक समर्थन करतील की नाही बाबा सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड खूप ॲक्टिव्ह आहेत. तर यासाठी माझी शासनाला सर्व संघटनांना एकच विनंती आहे, सगळ्यांनी मिळून समर्थन करा. यामुळे सुरक्षा रक्षकांचा खूप फायदा होईल. आणि यात पगारवाढचा विषय पण आला. पगारवाढीसाठी प्रत्येक जण म्हणतो की हे झाल्याने काय होईल ते झालं, पगारवाढ पण नक्कीच होणार, परंतु तुमचा जर बेसच कच्चा आहे, आपण पगारवाढ मागा हे आपला अधिकार आहे, बरोबर आहे, तर नियमाने झाला पण पाहिजे. परंतु आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे माहिती का, या अशा जर चांगल्या स्कीम आहेत किंवा चांगल्या कोणी जर मुद्दा मांडतोय यासाठी प्रत्येकाने समर्थन करा ना.
अहो, सोशल मीडिया हे आपल्याकडे ब्रह्मास्त्र आहे, बरोबर आहे. प्रत्येकाने समर्थन दिलं. खाकीचा हा निर्णय कसा झाला हा सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. सोशल मीडियाचा सगळ्यात मोठा खूप वाटा पण आहे त्याच्यामध्ये. प्रत्येकाने समर्थन केलं वगैरे, प्रत्येक संघटनांनी कार्य केलं, त्याबद्दल संघटनांचे सगळ्यांचे मी आभार मानतो.
संदीप सोनवणे
परंतु शस्त्र प्रशिक्षणासाठी असाच सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे आणि लढा लढवला पाहिजे.
लढा द्या.
बस ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो.
बघा मित्रांनो, खरंच एकदम दादांनी जे मांडला विषय हा एकदम बेस्ट होता. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही संघटनेचे असू द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये, पण मला एक समजतं, आज ह्या संघटनेने जर डायरेक्ट मंत्रालयात जाऊन लेटर जमा केलेलं आहे तर माझी अशी इच्छा आहे की ज्या बाकीच्या संघटना आहेत त्या संघटनेंनी बी तुमच्या लेटर पॅडवर हेच फंड उतरून तुमचं नावाचं लेटर हे मंत्रालयामध्ये जमा करण्यात यावे, ही कळकळीची विनंती. मित्रांनो, तुम्ही परत मी बोलतोय की जसं आपला खाकीचा मुद्दा ऑल संघटनेने उचलून धरला तसा हा जर मुद्दा उचलून धरला तर आपलं तर भविष्य आहेच, पण आपल्यानंतर आपले जे मुलं बाळ आहेत मित्रांनो त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे मित्रांनो. कारण की आपण जर ह्या गोष्टी इग्नोर केल्या असत्या, प्रश गण प्रशिक्षण म्हणा किंवा मग पगारवाढ बाकीच्या गोष्टी ह्या, तर आपलं पुढे जाऊन आपलं जे मंडळ आहे हे अस्तित्वात राहणार नाही मित्रांनो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी खास त्या म्हणजे आपले जे योगेश पाटील आहेत, माझे मार्गदर्शक आहेत, त्यांना मी मुद्दामून आणलेलं आहे की दादा तुम्ही पण या आणि बोला, कारण की हा व्हिडिओ प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे मित्रांनो. प्रत्येक सुरक्षा रक्षकांनी स्टेटस ठेवा, व्हायरल करा मित्रांनो. मला हे बघा, माझी तळमळ एवढीच आहे की माझ्या यूट्यूब चॅनलमुळे आपले जे मुद्दे आहेत हे लवकरात लवकर सॉल्व्ह झाले पाहिजे. आपल्याला मित्रांनो, आपल्याला पैसे नाही कमवायचे, आपल्याला माणसं कमवायचे आणि आपल्याला आपले जे मुद्दे आपण जे मागे राहिलेलो आहे हे आपल्याला मंडळ पुढे न्यायचं आहे मित्रांनो. सोशल मीडिया पहिले नव्हती, आता ऍक्टिव्ह झालेली आहे. भरपूर सोशल मीडिया असं आहे की काय नाही करू शकत मित्रांनो. आज बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघता की ट्रॉफिकला म्हणा किंवा कुठं म्हणा, शासकीय कार्यालय म्हणा, तिथं डायरेक्ट व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात आणि अधिकाऱ्यांना जाब विचारतात आणि आपल्याला ऑथॉरिटी त्याचं G R B R सर्वे व्हिडिओ बनवण्याचे. त्याच्यामुळं <clears throat> मी मग जास्त काही बोलणार नाही. फक्त हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या सुरक्षा रक्षकांना आपल्या ग्रुपवर व्हायरल करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण की कमेंट मला जरुरी आहे की तुम्ही कमेंट म्हणजे तुमचे विचार मांडू शकतात, माझ्याकडे त्याचं उत्तर असतं तर मी तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो. पगारवाढ पण होईल, थोडं शांती ठेवा. शंभर टक्के पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला आपला पगारवाढ होणार आहे. आपल्या संघटना आहेतच. आणि विशेष करून मी मा परत <clears throat> Sanjay Dada Patil <clears throat> आणि आपले जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप सोनवणे भाऊ, खरंच तुम्ही जे प्रयत्न करताय ते पन्नास हजार सुरक्षा रक्षकांसाठी करताय मित्रांनो. आज दोन व्यक्ती असे आहेत की ते एवढं जबरदस्त लेटरबाजी, कलम कायद्या तरतूदनुसार जर टाकतायत तर मग त्यांना सपोर्ट करायला काय हरकत आहे मित्रांनो.
तर जर समजा कुठं बोलले की चला आपल्याला मोर्चा काढायचा आहे, तर टाईम काढून मोर्चाला हजर व्हा. बस माझं मी दोन शब्द संपवतो. अ, हा व्हिडिओ त्या अनुषंगानेच बनवलेला आहे. सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.